Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोट शहरामध्ये अतिक्रमण, नगरपालिका दुर्लक्ष. अक्कलकोट शहरातील सर्जेराव सभागृह येथे मेन रोड येथे अतिक्रमण करण्यात यावा. नगरपालिका लक्ष देऊन छोटे मोठे खोके व टपऱ्या काढण्यात यावेत, अशी मागणी प्रवासी नागरिकातून होत आहे. सध्या बेकायदेशीर अतिक्रमण वाढले आहे. रस्त्यावर छोटे मोठे खोके मांडले आहेत. विश्व 24 न्यूज, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.